आणि या सगळ्या दरम्यान तीन वाजेपर्यंत मुंबई रिकामी करण्याचा, आझाद मैदान रिकामं करण्याचा जो आदेश होता तो पाळला गेलेला नाहीये अजून तरी. पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं जात आहे. खरं तर पोलीस मोठ्या प्रमाणात कुमक तिथे तैनात झालेली आहे. एस आर सी एफच्या वेगवेगळ्या तुकड्या तिथे तैनात करण्यात आलेल्या आहेत. सतीश माने शिंदे यांचं असं म्हणणं आहे की जरांगेंनी सांगितल्यानंतर उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आम्ही मुंबई हळूहळू टप्प्याटप्प्याने सोडू, आझाद मैदान रिकामं करू, असं कोर्टात कोर्टात सतीश माने शिंदे यांनी सांगितलेलं आहे. जे लोक व्यवस्थित बोलतायत किंवा जे लोक हुल्लडबाजी करत नाहीयेत किमान त्यांना तरी मुंबईत थांबण्याची परवानगी द्या, असं सतीश माने शिंदे यांचं म्हणणं आहे. इकडे काही वेळापूर्वीच तुम्ही इथे समोर गेट पाहू शकता हायकोर्टाचं. काही वेळापूर्वीच इथे मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांची गर्दी सुद्धा जमली होती आणि त्याच्यानंतर त्या गर्दी जमल्यानंतर इथली गर्दी पोलिसांनी तिकडे काढून दिलेली आहे. ही गर्दी असं कमी जरी झालेली असली तरी आझाद मैदानात मात्र आता पोलिसांची कसरत सुरू आहे. कारण गेल्या दोन ते अडीच तासापासून सातत्याने आझाद मैदान रिकामं करण्याचा जो आदेश आहे, कारण कोर्टाचं स्पष्ट म्हणणं होतं की जर परवानगी नाही तर तुम्ही आंदोलन कसं करू शकता. त्याच्यावरती जरांगेंची अजून प्रतिक्रिया आलेली नाही. जरांगे पाटील सध्या झोपलेले आहेत, मात्र जेव्हा उठतील, त्यांची तब्येत सुद्धा बिघडलेली आहे, जेव्हा उठतील तेव्हा ते याच्यावरती भाष्य करतील, आंदोलकांना योग्य ते आवाहन करतील. न्यायालयाचं आम्ही अवमान करणार नाही, न्यायालयाच्या आदेशाचं पालन करू, असं जरांगे पाटलांचं सातत्याने म्हणणं आहे. कालपासून त्यांनी बऱ्याचदा ही प्रतिक्रिया बोलून दाखवलेली आहे. मात्र हायकोर्टात आता ज्या घडामोडी घडतायत त्याच्यात आता काही वेळातच म्हणजे साधारण चारची वेळ आहे, कॅबिनेट कमिटीची बैठक संपलेली आहे आणि त्याच्यानंतर जी उपसमिती आहे ती जरांगेंना तिकडे आझाद मैदानात जाऊन भेटणार आहे. याच्यानंतर तोडगा निघू शकतो का? ही समिती जी आहे ती जरांगेंना कोणता जी आर दाखवते, कोणता मसुदा दाखवते, त्याच्यावरती सुद्धा हे आंदोलन ठरणार आहे. कारण काही वेळापूर्वी विखे पाटलांनी सांगितलं की जो मसुदा जरांगेंना आवश्यक होता तो आम्ही तयार केलेला आहे आणि तो मसुदा आम्ही जरांगेंना दाखवणार आहोत. विखे पाटील हे मंत्रालयातून साधारण रवाना झाल्यानंतर, म्हणजे त्यात रवाना जरी झालेले असले तरी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ते आझाद मैदानात पोहोचतील. त्यांची चर्चा तिथे बराच वेळ सुरू होईल. जरांगेंना प्रत्येक मुद्दा समजावून सांगितला जाईल आणि जो मसुदा होता म्हणजे जरांगेंची मागणी होती की हैदराबाद गॅझेट लागू करा, पण सरसकट हैदराबाद गॅझेट लागू केलं जाऊ शकत नाही असं शिंदे समिती, न्यायमूर्ती शिंदे यांची जी समिती आहे त्या समितीने स्वतः सांगितलं होतं की जे हैदराबाद गॅझेट आहे ते सरसकट लागू केलं जाऊ शकत नाही. आणि जरांगेंची प्रमुख मागणी होती, पहिल्याच दिवशी त्या मागणीवरती शिंदे समितीने त्यांचं मत दिलं होतं. मात्र यातून कसा तोडगा काढता येईल, काय पर्याय काढता येईल, यासाठी उपसमितीने शिंदे समितीसोबत बसून अभ्यास केला, मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा ही समिती आता जरांगेंना भेटणार आहे आझाद मैदानात जाऊन. आझाद मैदानात एकीकडे राज्य सरकार प्रयत्न करत आहे की या आंदोलकांच्या काहीतरी हाती लागावं, एवढे आंदोलक मुंबईत आले, त्यांचे हाल झालेले आहेत आणि ते हाल झालेले असताना आंदोलकांना काहीतरी मिळावं, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य व्हाव्यात, याच्यासाठी राज्य सरकारकडून त्यांच्या पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत. दुसरीकडे कोर्टाने सुद्धा आता समज दिली आहे की कोर्टाला जे काही क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स व्हायरल दाखवण्यात आल्या होत्या की काही वक्तव्य केली जात आहेत, हुल्लडबाजी केली जाते, तर कोर्टाने समज दिली आहे की कुठलंही वक्तव्य करू नये किंवा वाहतुकीला अडथळा होईल असे कृत्य करू नये. लोकल ट्रेनमध्ये जी हुल्लडबाजी केली जात होती, काही बसमध्ये मारहाण झाल्याचा व्हिडिओ जुहूमधला एक समोर आला होता, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, असे प्रकार सगळे कोर्टासमोर दाखवण्यात आले होते आणि त्याच्यानंतर राज्य सरकारकडून याची व्यवस्थित अंमलबजावणी केली जावी असे आदेश सुद्धा हायकोर्टाने दिलेत. हायकोर्टात सतीश माने शिंदे हे जे आहेत ते कोर्टाच्या वतीने कोर्टात म्हणजे आंदोलकांच्या वतीने कोर्टात बाजू मांडतायत आणि बऱ्याच अपडेट्स आता कोर्टातून सुद्धा समोर येतात. त्याकडे दुसरीकडे जी समिती आहे ती आझाद मैदानात थोड्याच वेळात दाखल होणार आहे. समिती दाखल झाल्यानंतर अर्थातच आपल्याला माहिती आहे तीन दिवसापूर्वी जी शिंदे समिती आली होती, जरांगे पाटलांची भूमिका होती की सगळी चर्चा ही बंद दाराआड नव्हे तर ऑन कॅमेरात झाली पाहिजे. त्या दिवशी सुद्धा ऑन कॅमेरा चर्चा झाली आणि ऑन कॅमेरा चर्चा झाल्यानंतर त्या समितीने जे काही जरांगे पाटलांचं म्हणणं होतं ते नोंद करून घेतलं, ते कॅबिनेट समोर मांडलं. कॅबिनेट म्हणजे जी उपसमिती मराठा आरक्षणासाठी गठीत करण्यात आलेली आहे विखे पाटलांच्या नेतृत्वात, ज्यात शिवेंद्रराजे भोसले आहेत, माणिकराव कोकाटे आहेत, बरेच मराठा मातब्बर मंत्री आहेत त्याच्यामध्ये, तर त्या समितीसमोर शिंदे समितीने सगळ्या या नोंदी मांडल्यानंतर मुख्यमंत्र्यांसमोर जरांगेंच्या ज्या काय मागण्या आहेत त्याच्यावर कसा मार्ग काढला जाऊ शकतो याची निरीक्षणं मांडली. कायदेशीर सल्लागार जे आहेत, महाधिवक्ता जे आहेत हायकोर्टात, त्यांचं मत याच्या सगळ्यांवरती घेण्यात आलं आणि हे सगळं मत घेण्यात आल्यानंतर मात्र तिथे थेट सांगण्यात आलं की आम्ही जे काही मागण्या सरसकट मान्य न करता त्यात कायदेशीर पटलावरती ज्या टिकणाऱ्या गोष्टी आहेत त्या मात्र आम्ही मान्य करू शकतो आणि कायद्यात बसणाऱ्या गोष्टी मान्य करण्यासाठी आता राज्य सरकारकडनं प्रयत्न केले जात आहेत. अर्थातच सुप्रीम कोर्टातली सुनावणी असेल किंवा हाय हायकोर्ट हायकोर्टातली सुनावणी असेल किंवा आझाद मैदानातल्या घडामोडी, स्टोरी डॉट कॉम वरती पुढच्या काही व्हिडिओजमध्ये सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत. हायकोर्टात जे काय होतंय थोड्या वेळात तुम्हाला कळेलच. मात्र आझाद मैदानात जी कमिटी आहे ती विखे पाटलांच्या नेतृत्वात भेटायला जाणार आहे. जरांगे पाटलांना ज्या जे आरचा मसुदा दाखवला जाणार आहे आणि त्यानंतर वेळ मागून घेतला जाईल आणि मग जरांगे पाटील त्यांची भूमिका जाहीर करू शकतात. सध्या अशी परिस्थिती आहे. मात्र हायकोर्टाच्या बाहेर सध्या हायकोर्टाच्या निर्णयाचीच प्रतीक्षा आहे, कारण गेटवरती गर्दी वाढलेली आपण पाहू शकतो. सर्वजण हायकोर्टाच्या निर्णयाचीच इथे वाट बघतायत. हायकोर्टाचा निर्णय कुठल्याही क्षणी येऊ शकतो. बरोबर तीन वाजता जे आहे ते हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू झालेली आहे आणि त्याच्यानंतर या सुनावणीनंतर आता काही वेळातच कोर्ट काय म्हणतं ते सर्व याच्यावरती तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. कारण जरांगेंकडून जी मागणी करण्यात आली होती, ज्या अटींचं त्यांनी पालन करू असं आश्वस्त केलं होतं की आम्ही या अटींचं पालन करू आणि आम्हाला आंदोलनाची परवानगी द्या, त्याच आधारावरती आझाद मैदान पोलीस स्टेशनने जरांगेंना आंदोलनाची परवानगी दिली होती. मात्र अटी आणि शर्तींचं उल्लंघन झाल्यामुळे पुढची परवानगी पोलिसांनी दिली नव्हती आणि ही परवानगी दिलेली नसती नव्हती तरी सुद्धा आंदोलन सुरूच होतं, तो एक मुख्य आक्षेप घेण्यात आला होता आणि त्या आक्षेपानंतर आता पुन्हा एकदा काही प्रतिज्ञापत्र तिथे कोर्टात देऊन किंवा उद्याची वेळ मागवून घेतली जाऊ शकते कदाचित. सतीश माने शिंदे जे आहेत ते सातत्याने जोरदार युक्तिवाद मराठा आंदोलकांच्या बाजूने करतायत. खरं तर काल गुणरत्न सदावर्ते जे वकील आहेत, याचिका जाणार आहे आणि त्या निर्णयावरती या आंदोलनाचं भवितव्य अवलंबून असेल. पोलिसांनी अर्थातच काही वेळापूर्वीच रस्ते रिकामे करायला सुरुवात केली आहे. और कालचा जो आदेश होता, कोर्टाची जी कालची निरीक्षणं होती, तोंडी आदेश जो कोर्टाने काल दिला होता त्याच्या आधारावरतीच हे केलं होतं की रस्ते रिकामे केले होते. कालच्या तोंडी आदेशाच्या आधारावरती आझाद मैदान पोलिसांनी एक नोटीस सुद्धा जरांगे पाटलांना दिली होती. तर कालच्या निरीक्षणांच्या आधारावरती या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या होत्या. मात्र आज जे आहे ते आजचा दिवस महत्वाचा यासाठी आहे की आज हायकोर्टाकडून अंतिम आदेश या पी I L वरती दिला जाऊ शकतो आणि त्याच्यावरती सांगितलं जाऊ शकतं हे आंदोलन सोयी सुविधा नव्हत्या, सगळं नव्हतं, या गोष्टी होत्या, मग सोयी सुविधा नसतील तर हे सगळं करण्याचा तुम्हाला अधिकार आहे का, असाही प्रश्न कोर्टाने विचारला आहे. आणि अनेक आंदोलकांचं जे आम्ही इथे बाहेर जेव्हा प्रतिक्रिया घेतल्या दुपारच्या सुनावणीनंतर, तेव्हा बरेच आंदोलक म्हणत होते की आम्हाला सोयी सुविधा नव्हत्या, लोकांमध्ये रोष तयार झाला होता, सरकारने कुठली सोय केली नव्हती, खाऊगल्ली बंद केली होती, आमचे हाल होतील अशी परिस्थिती तयार केली होती. त्यामुळे अनेक आंदोलनांमध्ये उद्विग्नतेची भावना होती आणि त्यातून काही गोष्टी घडल्या असतील, मात्र सगळे आंदोलक असे नाही आहेत असं काही आंदोलकांचं म्हणणं होतं. आपण काही वेळापूर्वी स्टोरी डॉट कॉम वरती जेव्हा प्रतिक्रिया घेतल्या आंदोलकांच्या तेव्हा हे सगळं सांगण्यात आलं होतं. पण कोर्टाचं यावर असं म्हणणं आहे की जर तुम्ही या सोयी सुविधा तुम्हाला नव्हत्या तर तुम्ही आधी हायकोर्टात का आला नाहीत? या सुविधांसाठी किंवा आंदोलन सरकार दडपताय, दडपशाही करताय हा जर तुमचा आरोप आहे तर या विरोधात तुम्ही हायकोर्टात का आला नव्हतात? जेव्हा आम्ही ही परवानगी विषयी सुनावणी झाली त्यावेळी तुम्ही कोर्टात का आला नाहीत, असं सुद्धा कोर्टाचं म्हणणं आहे. आणि हायकोर्टाकडून सरकार असेल किंवा याचिकाकर्ते असतील किंवा वेगवेगळे पक्षकार यातले असतील, सर्वांना योग्य शब्दात समज दिली जाते. कारण यातला सगळ्यात मूळ मुद्दा जो आहे मुंबईकरांचे हाल जे होत आहेत तो यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे जे हाल होत आहेत त्याच्यावरती कोर्टात पुन्हा एकदा अजून सुनावणी सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. कारण वारंवार कोर्टाला सांगितलं जातंय की जे काही प्रकार घडला तो प्रकार आंदोलकांना कुठलीही सुविधा उपलब्ध न करून दिल्यामुळे घडला होता. पार्किंगला जागा नसेल, खाण्याची सुविधा, सगळे गेट बंद करणं, सगळी दुकानं बंद करणं, हे जे प्रकार वारंवार घडले होते त्या उद्विग्नतेतून आंदोलकांकडून बरेच प्रकार घडले होते. मात्र आम्हाला संधी द्या असं आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि अर्थातच ही सुनावणी सुरू असताना तिकडे आझाद मैदानामध्ये काही वेळातच आपण पाहू शकतो, काही वेळामध्येच तिकडे जी उच्चस्तरीय कमिटी आहे कॅबिनेटची, ती कॅबिनेटची कमिटी थोड्या वेळामध्ये तिथे पोहोचणार आहे. आणि त्या कॅबिनेटच्या कमिटीकडून सगळे जे काही ड्राफ्ट सरकारने तयार केला आहे तो ड्राफ्ट कॅबिनेट कमिटीकडून सरकारला जरांगेंना दाखवला जाणार आहे. आणि त्या ड्राफ्टच्या आधारावरती आंदोलन मागे घ्यायचं किंवा नाही हे आंदोलक ठरवणार आहेत, जरांगे ठरवणार आहेत. जरांगेंची प्रतिक्रिया हायकोर्टाची सुनावणी झाल्यानंतर आता समोर येईलच. मात्र तोपर्यंत या व्हिडिओत आपण थांबतोय. मात्र काही वेळातच कोर्टात जो अंतिम निकाल येईल त्यासह मराठा बांधवांच्या त्या निकालावरच्या प्रतिक्रिया सुद्धा आझाद मैदानात आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. स्टोरी डॉट कॉम सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आंदोलकांचं त्याच्यामुळे आंदोलक मैदानातच होत.